नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा पाण्याविषयी माहिती घेणार आहोत, पण ती कशी? गाण्यातून. पाणी नक्की येते कुठून, येते कुठून? सांगा सांगा सांगा. येतंय सांगता? अगदी बरोबर. पाणी येतंय विहिरीतून, नदीतून, नळातून. अरे हो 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 हो, पण विहिरीतून नळातून आलं नक्की कुठून? सांगा बरं. पावसामुळे, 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 पावसामुळे. अगदी छान, बरोबर. म्हणजे तुमच्या लक्षात राहिलं की नाही? काल आपण शिकलो पाणी नक्की येते कुठून. आज आपल्याला ह्याच पाण्याविषयी थोडीशी गमतीदार माहिती मिळवायची आहे. मग करायची का सुरुवात? चला करूया सुरुवात. बघा हा, तुमच्या सगळ्यांकडे पाण्याच्या बॉटल्स आहेत. मी सुद्धा एक पाण्याची बॉटल आणलेली आहे. दिसतीये का तुम्हाला माझ्या हातात पाण्याची बॉटल? छान. आणि माझ्याकडे एक छान असं गुलाबाचं फूल आहे. दिसलं तुम्हाला गुलाबाचं फूल? किती सुंदर रंग आहे त्याचा आणि वास सुद्धा खूप छान आहे. या फुलाचा रंग कोणता आहे सांगता येईल तुम्हाला? व्हेरी गुड, लाल रंग आहे, हो की नाही? आणि माझ्या हातात एक संत्री सुद्धा आहे. आणि संत्रीचा रंग सांगता येईल का तुम्हाला? आंबट गोड अशी छान अशी संत्री आहे. तिचा रंग कोणता आहे सांगा बरं? व्हेरी गुड, नारंगी रंग, पिवळसर रंग. बघा आता या पाण्यातल्या बाटलीतल्या पाण्याकडे बघा, या फुलाकडे बघा. या फुलाला स्वतःचा रंग आहे, पण पाण्याच्या बाटलीला स्वतःचा रंग आहे का? नाही, ह्या पाण्याला स्वतःचा रंग नाही. आता बघा हा, माझ्याकडे असं छान गोड असं छान सफरचंद आहे. कशी असते सफरचंदाची चव सांगा बरं? व्हेरी गुड, गोड. सफरचंद कसं लागतं? गोड. आता तुमच्या जवळ असलेल्या पाण्याची बाटली उघडा आणि त्या बाटलीतलं पाणी तुम्ही प्यायचं आहे आणि मला त्या पाण्याची चव सांगायची आहे की पाणी गोड लागतंय, आंबट लागतंय, खारट लागतंय. जसं सफरचंद आपल्याला गोड लागतंय.
Very good. तुम्हाला पाण्याची कोणतीही चव लागली नाही, म्हणजेच काय, पाण्याला चव नसते. आता माझ्याकडे हे जे गुलाबाचं फूल आहे, आहा किती सुंदर छान वास येतोय, अगदी मन प्रसन्न झालं, हो की नाही? मग तसंच माझ्याकडे बाटलीतलं जे पाणी आहे ते मी झाकण उघडते आणि ते बाटलीतल्या पाण्याचा मी वास घेतेय. बाटलीतल्या पाण्याला वास आहे का? बघा बरं, तुमच्याकडे पाण्याची जी बॉटल आहे त्या बॉटलमध्ये पाणी आहे, तर त्या पाण्याला वास येतोय का? उघडा बरं झाकण आणि घेऊन बघा वास आणि सांगा मला पाण्याचा वास कसा आहे ते. अरे वा, अगदी बरोबर, अगदी बरोबर सांगितलं तुम्ही की काय, पाण्याला वास नाही. मग आपण काय बघितलं? पाण्याला स्वतःचा रंग नाही, पाण्याला स्वतःची चव नाही आणि पाण्याला स्वतःचा असा वास नाही. व्हेरी गुड, की नाही? छान. आता आपल्याला आज खूप सारे प्रयोग करायचे आहेत. करायचे का मग प्रयोग आपण? बघा हा, मी एक साहित्य आणलेलं आहे, अगोदर तुम्हाला दाखवते. माझ्याकडे आहे हा प्लास्टिकचा पेपर. दिसतोय सगळ्यांना प्लास्टिकचा पेपर? दिसला? एक मेणबत्ती आहे, दिसली मेणबत्ती? छान, बघा हा. आणि एक आगपेटी आहे, दिसते आगपेटी? एक पुठ्ठा सुद्धा आहे माझ्याकडे. आणि जर तुमच्याकडे पुठ्ठा नसेल आता तर तुम्ही तुमच्याकडे असलेल्या पुस्तकाचा वापर सुद्धा त्यासाठी करू शकतात. मग करायचा का आपण प्रयोग? बघा हा, मी काय करणार आहे आता. आता मी मेणबत्तीला पेटवणार आहे. सगळ्यांनी नीट लक्ष द्यायचं आहे. बघा हा, मी मेणबत्ती पेटवली आहे हा, आणि ती मेणबत्ती पेटवल्यानंतर मी तिच्या समोर हा प्लास्टिकचा कागद धरला आहे. तर तुम्हाला काय दिसतंय बघा, हा प्लास्टिकच्या कागदाच्या आतून तुम्ही बघा, तुम्हाला जळणारी मेणबत्ती दिसतीये का? अरे वा, बरोबर. कागदातून आपल्याला, त्या प्लास्टिकच्या कागदातून आपल्याला मेणबत्ती दिसते आहे. आता मी हा कागद बाजूला करते आणि त्या मेणबत्ती समोर हा पुठ्ठा ठेवतीये. आता मला सांगा, या पुठ्ठ्याच्या आतून तुम्हाला जळणारी मेणबत्ती दिसतीये का? अरे नाही दिसत आहे. बर, बघूया आपण आता. हा, आता मी काय करणार आहे, ह्या मेणबत्ती समोर एक ग्लास ठेवतीये. बघा, ग्लास ठेवतीये, काचेचा ग्लास. या काचेच्या ग्लासातून तुम्हाला मेणबत्ती दिसतीये का?
दिसते आहे, बरोबर. आता माझ्याजवळ असणारी ही पाण्याची बाटली सुद्धा मी मेणबत्तीच्या समोर ठेवते आहे आणि तुम्हाला या बाटलीच्या आतून जळणारी मेणबत्ती दिसतेय का? बघा बरं. अरे वा, खूप छान. म्हणजे तुम्हाला जळणारी मेणबत्ती ही दिसली. बघा, आपण ज्या वेळेला पुठ्ठा ठेवला त्यावेळेला तुम्हाला मेणबत्ती दिसली का? नाही. पण ही पाण्याची बाटली ठेवली त्यावेळेला तुम्हाला बाटलीच्या आतून जळणारी मेणबत्ती दिसली. मग पाणी हे पारदर्शक असते असं आपल्याला समजलं. त्याच पद्धतीने हा जो प्लास्टिकचा कागद आहे तो सुद्धा पारदर्शक आहे, म्हणून आपल्याला ती मेणबत्ती आरपार दिसली. समजलं का तुम्हाला सगळ्यांना की पाणी हे पारदर्शक असते? आता तुम्ही हा प्रयोग तुमच्या शिक्षकांच्या मदतीने करायचा आहे. कुणीही स्वतः आगपेटी घ्यायची नाही, मेणबत्ती घ्यायची नाही. बघा हा, त्यानंतर माझ्याकडे हा रिकामा ग्लास आहे. दिसतोय सगळ्यांना रिकामा ग्लास? बघा हा. त्यानंतर माझ्याकडे काचेची रिकामी अशी वाटी आहे, दिसली? आता तुमच्या समोर मी ठेवते आहे. त्यानंतर माझ्याकडे पाण्याची बाटली आहे आणि त्यात पाणी सुद्धा आहे. आता बघा, पाण्याच्या बाटलीत पाणी हे पूर्ण भरलेलं दिसतंय का तुम्हाला? नाही. त्यातलं काही पाणी मी आता ग्लासमध्ये टाकणार आहे. नीट लक्ष द्या हा, मी काय करते ते बघा बरं. तुम्ही आता बाटलीतले पाणी कमी झालेलं दिसतं आहे आपल्याला, पण बाटलीतल्या पाण्याने काय केलं आहे, त्या बाटलीचा खालचा आकार घेतला आहे. ग्लासमध्ये ज्या वेळेला मी पाणी टाकलं त्यावेळेला त्या पाण्याने ग्लासचा आकार घेतला आणि तेच पाणी मी आता या काचेच्या वाटीत टाकते आहे. सगळ्यांनी नीट लक्ष द्यायचं हा. बघा बरं, ही जी काचेची वाटी आहे ती फुल भरलेली आहे, पूर्ण भरलेली आहे. कशाने भरली आहे? पाण्याने. मग बघा, पाणी एकच होतं, पण मी त्यांना तीन वेगवेगळ्या भांड्यांमध्ये टाकलं आणि आपल्याला काय दिसलं की पाण्याने त्या भांड्याचा जो आकार होता तो घेतला. मग हेच पाणी जर मी या बशीत टाकलं तर या बशीत सुद्धा तो पाणी आकार घेईल. आता बघूया, बघा मी या बशीत पाणी टाकतेय आणि पुन्हा आपल्याला काय दिसतंय बघा, पाण्याने बशीचा आकार घेतला. यावरून आपण काय शिकलो की पाण्याला स्वतःचा असा आकार नाही, ते असलेल्या भांड्याचा आकार घेते. जर आपण तेच पाणी बादलीत टाकलं तर ते बादलीचा आकार घेईल, तेच पाणी आपण मगमध्ये टाकलं तर मगचा आकार घेईल, तेच पाणी आपण जगमध्ये टाकलं तर ते जगचा आकार घेईल. आता बघा, आपल्याला सगळ्यांना सरबत खूप आवडतं, हो की नाही? मग सरबतासाठी काय काय लागतं मला सांगाल?
काचेचा ग्लास लागेल किंवा साधा ग्लास लागेल. घेतला, पण आपल्याला आज सरबत बनवायचं नाहीये. तुम्हाला मी गंमत दाखवणार आहे. माझ्याकडे पाणी आहे, ते मी पाणी पुन्हा ग्लासमध्ये टाकलं बघा हा. आणि काय करतेय, माझ्याकडे हे जे पान आहे ना, हे पान मी त्या पाण्यात टाकते आहे. दिसतंय सगळ्यांना? दिसलं का? Very good. त्यानंतर ही फुलं सुद्धा टाकते आहे बघा, दिसली? आता मला सांगा, ही फुलं, ही पानं ही पाण्यामध्ये आहेत. त्यांनी काय केलं, तेवढी जागा पाण्याची घेतली, पण पाण्याने काय केलं, भांड्याचा आकार घेतला. म्हणजेच काय, पाणी हे ज्या भांड्यात ओतले जाते ते त्या वस्तूचा आकार घेते. हे आपण इथून शिकलो. आता आपल्याकडे असलेल्या पाण्यात मी मीठ आणलं आहे. मीठ कसं लागतं सांगा बरं मला, कसं लागतं सांगता येईल का? मिठाची चव काय? आई भाजीत मीठ घालते की नाही, त्या मिठाची चव काय? खारट. Very good. मी अगदी चिमूटभर असं मीठ या पाण्यात टाकते आहे. बघा हा, तुमच्या समोर मी मीठ पाण्यात टाकलेलं आहे आणि हे मीठ मी चमच्याच्या साहाय्याने हळुवारपणे ढवळते आहे, मिक्स करते आहे, एकत्र करते आहे. बघा हा, आता काय जादू होते ते बघूया. खरंच जादू होतीये का बघा बरं तुम्ही. बघा हा, आता काय जादू झाली बरं, दिसतंय तुम्हाला? पाण्यातलं सगळं मीठ गायब झालं आहे. बघा, दिसतंय का तुम्हाला पाण्यात मीठ टाकलेलं? नाही. पण या पाण्याची चव मात्र मी घेऊन बघणार आहे. हा, पाणी कसं लागलं? खारट, कारण मी यात काय घातलं होतं? मीठ. पण ह्याच पाण्यात जर मी साखर घातली असती तर ते पाणी कसं लागलं असतं? छान गोड लागलं असतं. ह्याच पाण्यात जर कुंकू घातला असता तर पाण्याचा रंग कसा झाला असता? लाल झाला असता. म्हणजे पाण्याला बघा स्वतःचा रंग नाही, आकार नाही, चव नाही आणि पाण्यात विविध गोष्टी ह्या वितळतात, विरघळतात. त्याला विरघळणे हा शब्द आहे. आई ज्या वेळेला सरबत बनवते त्यावेळेला सरबत बनवताना पाण्यात साखर घालते, लिंबू घालते आणि मग ते चांगलं ढवळते आणि मग त्या सरबताची चव कशी लागते? छान असं आंबट गोड असं सरबत आपल्याला प्यायला मिळतं. आज आपण इथं 3 प्रयोग केले आणि त्या प्रयोगातून आपल्याला असं समजलं की पाण्याला स्वतःचा चव नाही, रंग नाही, आकार नाही आणि पाणी हे ज्या भांड्यात ओतलं जातं त्या भांड्याचा आकार घेते. त्यानंतर आपण 2 नवीन शब्द सुद्धा शिकलो. पहिला शब्द आहे पारदर्शक, म्हणजे काय? ज्यातून आपल्याला आरपार दिसते त्यांना म्हणतात पारदर्शक. आणि ज्यातून आपण आरपार पाहू शकत नाही, म्हणजे हा पुठ्ठा जर मी माझ्या समोर धरला तर तुम्हाला मी दिसतीये का? नाही. म्हणजे पुठ्ठ्याच्या मागे मी आहे हे तुम्हाला समजेल का? नाही. पुठ्ठ्याच्या मागे वस्तू ठेवली आहे तुम्हाला दिसतंय का? नाही. म्हणजे पुठ्ठा हा काय आहे? अपारदर्शक आहे. आपण 2 नवीन शब्द शिकलो, पारदर्शक, अपारदर्शक. पाण्याला स्वतःची चव नाही. पाणी हे दिलेल्या भांड्यामध्ये टाकले असता तो त्या भांड्याचा आकार घेतो. तर आता आपण ह्या ज्या सगळ्या गोष्टी आपण आज शिकलो आहे त्या आपण आता पुन्हा PPT द्वारे शिकूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला PPT द्वारे पुन्हा एकदा या शिकलेल्या गोष्टींचा सराव करून घ्यायचा आहे. इयत्ता तिसरी, विषय परिसर अभ्यास आणि घटक आहे पाण्याविषयी थोडी माहिती. बघा, तुमच्या समोर हे जे चित्र आहे या चित्रात एक काचेचा जग आहे, बरोबर? या काचेच्या जगमध्ये त्यांनी पाणी भरले, दिसतंय का तुम्हाला? हो. या ग्लासमध्ये सुद्धा पाणी आहे, दिसतंय? ते काचेच्या जगमध्ये असल्यामुळे ते आपण सहज बघू शकतो आहे. मग बघा, या पाण्याला विशिष्ट रंग आहे का? रंग आहे का सांगा मला. नाही ना? बघा बरं, जग व ग्लासमध्ये असलेल्या पाण्याचा रंग कोणता आहे का? या पाण्याला कोणता रंग? रंग नाही. पाण्याला कोणताही रंग नाही. वळूयात दुसऱ्या गुणधर्माकडे. आहा, काय सुंदर असं गुलाबाचं फूल आहे. बघा बरं, हे फूल कशाचं आहे आणि त्याला वास आहे का? अरे वा, हे गुलाबाचं फूल आहे आणि त्याला छान असा सुगंध आहे, हो की नाही? आपल्या घरी अगरबत्ती असते, अगरबत्ती लावल्यावर आपल्याला किती छान प्रसन्न वाटतं, कारण अगरबत्तीला स्वतःचा असा वास आहे. पण माझ्याकडे असलेल्या ह्या पाण्याच्या बाटलीत जे पाणी आहे त्याला स्वतःचा असा वास नाही, कारण मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमच्याकडे असलेलं पाणी जे आहे पाण्याच्या बाटलीत ते उघडून बघा आणि त्याचा वास घ्या. वास आला का तुम्हाला?
नाही, बरोबर ना? बाटलीतल्या पाण्याला वास नाही. बघा, वळूया पुढच्या भागाकडे. आ हा हा, तोंडाला पाणी सुटलं की नाही? रंगीबिरंगी फळं आली आपल्या समोर. कोणकोणती फळं आहे बघा बरं. ती फळं पाहून तोंडाला पाणी सुटलं की नाही? छान गोड आंबट चवीची ही फळं आहेत आणि या फळांना आंबट, गोड, तुरट अशी स्वतःची विशिष्ट अशी चव आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, सफरचंद दाखवलं, सफरचंदाची चव कशी असते? गोड. साखर कशी लागते? गोड. चॉकलेट कसं लागतं? गोड. आणि कैरी कशी लागते? आंबट. प्रत्येक फळाला स्वतःची अशी चव आहे. मग आता आपण बघूया, तुमच्याकडे जी पाण्याची बाटली आहे त्या पाण्याच्या बाटलीतील पाण्याचा एक घोट घ्या आणि त्या पाण्याची चव मला तुम्ही सांगा. पाण्याला चव नाही, बरोबर की नाही? आलं तुमच्या लक्षात? आता वळूया की आपण ह्या तीन गोष्टीतून काय शिकलो बघा. पाण्याला स्वतःचा रंग नसतो, बरोबर? पाण्याला स्वतःचा वास नसतो, पाण्याला स्वतःची चव नसते. बघा हा, पाण्याला रंग, वास आणि चव नाही. आता करून बघा. बघा, हे जे होतं ना, मी तुम्हाला मेणबत्तीचा प्रयोग करून दाखवला की नाही, त्यासाठी लागणारं साहित्य आहे पॅड, वही, काच, मेणबत्ती, काचेचा ग्लास. बघा, आपल्याकडे साहित्य आहे. इथं पॅड आहे, इथं काच आहे, मेणबत्ती आणि काचेचा ग्लास देखील आहे. मी तुम्हाला करून दाखवला हा प्रयोग. मेणबत्ती पेटवली, मेणबत्ती समोर अगोदर पुठ्ठा धरला, तुम्हाला मेणबत्ती दिसली का? नाही. त्यानंतर काच धरला, तर तुम्हाला मेणबत्ती दिसली का? अगदी बरोबर, हो दिसली मेणबत्ती. आणि त्यानंतर मी काचेच्या ग्लासासमोर मेणबत्ती ठेवली, तर मेणबत्ती दिसली का? हो, बरोबर की नाही? मग आपल्याला काय लक्षात आलं बरं यावरून? आपण दोन शब्द शिकलो. कोणते नवीन दोन शब्द शिकलो? बघा, पारदर्शक हा एक नवीन शब्द शिकलो. ज्या पदार्थातून पाहिले असता आरपार दिसते त्या पदार्थाला पारदर्शक असं म्हणतात. आणि पुढचा दुसरा शब्द कोणता शिकलो आपण? अपारदर्शक. अपारदर्शक म्हणजे काय? ज्या पदार्थातून पाहिले असता आरपार दिसत नाही त्या पदार्थाला अपारदर्शक पदार्थ असं म्हणतात. आता आपण काय शिकलो ते अगदी 2 मिनिटात बघूया.
बघा, आपण मिठाचा प्रयोग केला, त्यात काय घेतलं आपण? मीठ, काचेचा ग्लास आणि चमचा, हो की नाही? हे बघा, मीठ, काचेचा ग्लास, चमचा, त्यात पाणी घातलेलं आहे आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला यात पाण्यात मीठ दिसतंय का? नाही, पाण्यात आपल्याला मीठ दिसत नाहीये. म्हणजेच काय, पाण्यात मीठ विरघळते. मीठ पाण्यात चमच्याने ढवळल्यावर आपल्याला काय आढळून आले? आता पाण्यात मीठ दिसत नाही. पाण्याची चव घ्या आणि पाणी कसं लागलं ते सांगा. मिठाचं पाणी कसं लागेल बरं? चव कशी लागते? खारट. याचा अर्थ काय, मीठ दिसत नसले तरी पाण्यातच आहे, म्हणजेच मीठ पाण्यात विरघळते. काही पदार्थ पाण्यात विरघळतात. आपण काय शिकलो? पाण्याला रंग, वास आणि चव नसते. पाणी पारदर्शक असते. पाणी ज्या भांड्यात ठेवू त्या भांड्याचा आकार घेते. सपाट भागावर पाणी पसरते, उतारावरून खाली वाहते. पाणी हे स्थायुरूप, द्रवरूप, वायुरूप या तिन्ही अवस्थांमध्ये आढळते. पाण्यामध्ये अनेक पदार्थ विरघळतात. आता बघा, तुम्हाला तुमचं डोकं चालवायचं आहे. कशी वाटली पाण्याविषयी मनोरंजक माहिती? पाण्याला स्वतःचा रंग नाही, चव नाही, वास नाही. पाणी हे पारदर्शक असते. पाण्यात काही वस्तू विरघळतात, हो की नाही? मग आज तुम्हाला काय करायचं घरी गेल्यावरती? पाण्यात कोणकोणत्या वस्तू विरघळतात त्यांची एक यादी तयार करायची आहे आणि ज्या वस्तू विरघळत नाही त्यांचीही एक यादी तयार करायची आहे आणि ती यादी तुमच्या शाळेतल्या सरांना आणि मॅडमांना दाखवायची आणि त्यानंतर तुमच्या मम्मी पप्पांना सुद्धा दाखवायची आहे बरं का. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.